नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, कारण 20 तारखेला मतदान आहे, आज 16 तारीख आहे. आणि मग यावरून आपल्या असे लक्षात आलं पाहिजे की आज महत्त्वाच्या राजकीय पक्षांना त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पर्यावरण हा मुद्दा घ्यावा लागतो आहे. नाहीतर आपण पॉलिटिकल थेरीमध्ये green theory हा चॅप्टर शिकवतो आणि मग त्या धर्तीवर जर्मनीमध्ये green party नावाचा पक्ष अस्तित्वात आला. त्या पक्षाचंच नाव green party आहे आणि तो पक्ष आपल्या जाहीरनाम्यामध्ये जर्मनीमधल्या लोकांना आश्वासनं देतो किंवा 20 वर्षापूर्वी की तुम्हाला शुद्ध हवा दिली जाईल, ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही, आम्ही नद्यांना गटार होऊ देणार नाही, सांडपाणी नदीमध्ये सोडू देणार नाही, त्याचं व्यवस्थापन करू, कचऱ्याचं व्यवस्थापन आमच्याकडे आहे, कचरा हा जगातली सगळ्यात मोठी समस्या आहे आणि ती समस्या कशी सोडवली पाहिजे याचं सोल्युशन ते ग्रीन पार्टीकडं आहे. आणि म्हणून ती green party हे सांगते की आम्ही तुम्हाला शुद्ध हवा देऊ, पिण्यायोग्य अल्कलाइज वॉटर देऊ आणि तुम्हाला नद्या स्वच्छ ठेवू, पर्यावरण, पाणी या गोष्टी सगळ्या जर स्वच्छ असतील, हवा, पाणी आणि यासाठी लागणारं पर्यावरण याचं संरक्षण आम्ही करणार आहोत आणि मानवाचा जगण्याचा जो हक्क आहे कणत कणत का स्वाभिमानाने हे त्याचं त्यांनी ठरवायचं आहे, याची हमी देणारी ही पक्ष आहेत. आणि मग तिथली लोक हे पक्षाला पाहून मतदान करतात. आणि हे जगामध्ये चालू असलेली ही green theory जी आहे ती आपण थेरीमध्ये अभ्यासू, तर आपल्या प्रॅक्टिकलमध्ये काय आहे हे जर आपण या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की आज राजकीय पक्षांना सुद्धा हा विषय जाहीरनाम्यामध्ये घ्यावा लागलेला आहे. पण तो कुठल्या क्रमाला आहे, कुठं आहे, एवढ्या ज्या सभा चालू आहेत, ही सगळी रणधुमाळी चालू आहे, कुठला उमेदवार, कुठला पक्ष हे बोलतो आहे का? अद्यापही बटेंगे तो कटेंगे यामध्येच आपण अडकलेले आहोत. जात, धर्म याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करणार आहोत की नाही याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. कारण पर्यावरण ही काही सामान्य गोष्ट नाही. म्हणजे नुकतीच दिल्लीतली एक बातमी वाचली, दिल्लीचे भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेव यांनी निषेध व्यक्त करण्यासाठी यमुनेच्या नदीपात्रामध्ये आंघोळ केली आणि त्यानंतर त्यांच्या अंगावर पुरळ आले, म्हणजे पुरळ पटकोळे आपण त्याला फोड वगैरे म्हणतो, ती आली, श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि शेवटी त्यांना रुग्णालयामध्ये भरती करावं लागलेलं आहे. मुंबईची मिठीत किंवा पुण्याच्या मुळा मुठेत उतरण्याची कोणी राजकीय व्यक्ती हिंमत करणे ही अवघड वाटते. आपल्याकडं नद्या म्हणजे सांडपाणी वाहून नेणारी गटारं झालेली आहेत. नाद करते ती नदी, अशी नदी या शब्दाची उत्पत्ती धरली जात होती, पण आपल्या शहरांमधल्या नद्या नाद आवाज करणे तर सोडाच, धड वाहतही नाहीत, त्या मृत झालेल्या आहेत, त्या काळसर दिसतात, त्यावर घाण तरंग असते आणि मिथेनचे बुडबुडे येत असतात. नदीच्या जवळ गेल्यास गलिच्छ वासाने मळमळू लागते.
या आणि अशा प्रश्नांचे गांभीर्य समजावे म्हणून पुण्यातले काही सजग, जागरूक, जबाबदार नागरिक, जागरूक मतदार असं आपण म्हणू त्यांना, यांनी नद्या, झाडे आणि टेकड्या हाच निवडणुकीचा मुख्य मुद्दा व्हावा असा प्रयत्न करत आहेत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि म्हणून आपण या बातमीकडं मीडियाचं दुर्लक्ष असेल तरी आपण त्याला ऐरणीवर आणलं पाहिजे आणि तो विषय आपण समजून घेतला पाहिजे. आपल्याकडं विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहेत. 4 दिवसांनी आपल्याला 20 तारखेला जाऊन मतदान करायचं आहे. म्हणजे कुणी जातीवर आधारित, कुणी धर्मावर आधारित, तर कुणी आर्थिक लाभावर आधारित मतदान करतात. राजकीय पक्षही अशाच मुद्द्यावर मते मागतात. पण आपण कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, आपल्याला, आपल्या सगळ्यांना शुद्ध हवा आणि स्वच्छ पाणी लागणारच आहे. आपण सगळे श्वास घेणार आहोत, पाणी पिणार आहोत आणि इथल्या मातीतले अन्न खाणार आहोत. हवेचे, पाण्याचे आणि तापमानाचे आपल्या आयुष्यावर, आरोग्यावर आणि भविष्यावर दूरगामी परिणाम होत आहेत. एवढेच नाही तर आपल्या उत्पादन क्षमतेवर आणि अर्थव्यवस्थेवरही परिणाम होत आहेत. त्यामुळे नद्या, झाडे वाचवा आणि खुर्ची मिळवा अशी मागणी पुढे येत आहे. ही मागणी करणारे म्हणजे कुणीतरी पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमी आहेत किंवा पोट भरल्यामुळे नुसते उद्योग सुचवणारे लोक आहेत असे मानण्याचं कारण नाही, तर ते सगळ्यांसारखेच श्वास घेणारे आणि पाणी पिणारे सामान्य नागरिक आहेत हे आपण अधोरेखित केलं पाहिजे आणि हा मुद्दा आपण जाणीवपूर्वक लक्षात घेतला पाहिजे. याच्याकडे लक्ष वेधण्याचं कारण हे आहे की हे प्रत्येकांसाठी आवश्यक असणारी गोष्ट आहे. असेच काही नागरिक 10 नोव्हेंबरला पुण्यामध्ये औंधला मुळा नदीकाठी जमले होते आणि तिथे त्यांनी त्यांच्या मागण्या आणि जाहीरनामा सर्वांसमोर मांडला. पुण्यात फक्त 30% सांडपाणी आणि मैल्यावर प्रक्रिया होते, बाकीचे तसेच नदीमध्ये सोडले जाते. 2014 साली जपानच्या सहकार्याने जायका प्रकल्प जाहीर झाला आणि यात मुळा मुठा स्वच्छ मैलामुक्त होतील असे सांगण्यात आले. अद्याप याचं काम रखडलेलं आहे. कधी काळी हे काम पूर्ण झालं तरी फक्त 60% सांडपाण्यावर प्रक्रिया होणार आहे. हे काम मार्गी लावण्याऐवजी करदात्यांचे 4700 कोटी खर्च करून पुण्यात नदीकाठ सुशोभीकरण प्रकल्प सुरू केलेला आहे. प्रत्यक्ष सुशोभीकरणाच्या नावाखाली नदीकाठच्या झाड झांडोळा नष्ट करून पर्यावरणाचा विध्वंस सुरू आहे. यात पहिल्या 1 किलोमीटरमध्येच हजारो झाडे कापली आहेत. संपूर्ण प्रकल्प दोन्ही काठ धरून 88 किलोमीटरचा आहे.
त्यातून 1500 एकर नवीन जमीन तयार करणार आहोत आणि तेथे रेस्टॉरंट्स, वाहनतळ, फूड कोर्ट्स, जॉगिंग ट्रॅक इत्यादी व्यावसायिक जागा बांधणार आहेत. आश्चर्य वाटेल, पण या प्रकल्पासाठी जनाई मातेचे जुने मंदिर सुद्धा पाडलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी एकत्र येऊन नदीकाठचं सुशोभीकरण नको, नदीचं पुनरुज्जीवन व्हावं, वोट फॉर रिव्हर्स अशा घोषणा दिल्या. केवळ मतासाठी नाही तर आपल्या भविष्यासाठी राजकीय उमेदवारांनी नदीची जबाबदारी घ्यावी आणि नदीचं पालन व्हावं अशा मागण्या केल्या. आपले मत नदीला आणि झाडाला असं जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि मग या दिशेने आपल्या मतदारसंघात काही होते का हे तपासून पाहणं प्रत्येक जागरूक मतदाराचं काम आहे. भाजपचे 2024 विधानसभा संकल्पपत्र या दृष्टीने वाचले तर पेज नंबर 60 म्हणजे 60 पेजपैकी 54व्या पानावर वन, पर्यावरण आणि नैसर्गिक संसाधने हा विभाग येतो. जेमतेम 2 पानाच्या विभागात मजकूर कमी आणि चित्रे जास्त आहेत. त्यात एक पेड माँ के नाम अशा उपक्रमाचा उल्लेख आहे, पण जुनी झाडे वाचवण्याबद्दल काहीच म्हटलेलं नाही. कांदळवन संरक्षणासाठी उल्लेख नाही आहे. नद्या स्वच्छ करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रोबोट प्रणाली वापरण्यात येईल असं म्हटलेलं आहे. या तंत्रज्ञानाने तरंगता कचरा, प्लास्टिक गोळा करता येते, परंतु नदीत सोडले जाणारे सांडपाणी आणि रासायनिक कचऱ्याबाबत काहीही म्हटलेलं नाही या जाहीरनाम्यामध्ये. नदीच्या पात्राची धूप रोखण्यासाठी बांबू व वेटीवर सारख्या गवताचा वापर करण्यात येईल असं या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. आर्थिक तरतुदीचे किंवा अन्य कुठलेही आकडे यामध्ये दिलेले नाहीत. त्यामुळं दरवर्षी पारंपरिक पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये पर्यावरणाचा विषय ठेवायचा म्हणून ठेवलाय की काय, हा सुद्धा आपण तपासून घेतला पाहिजे. आपल्या वार्डामध्ये आलेल्या प्रत्येक उमेदवाराला ते विचारून त्याची खात्री करून घेतली पाहिजे. आणि महाविकास आघाडीच्या 48 पानाच्या महाराष्ट्र नामामध्ये 13व्या पानावर शहर विकास अंतर्गत प्रदूषणमुक्त महाराष्ट्र, शाश्वत विकास, नेट झिरो, हवामान बदल, टेकड्या वाचविणे इत्यादीचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर शाश्वत विकास उद्दिष्टाचा उल्लेख आहे. शहर नगर विकास विभागात पान क्रमांक 25 वर मैला पाण्यावर 100% प्रक्रिया करणार आणि त्यासाठी भरीव आर्थिक तरतूद करणार असा उल्लेख आहे, मात्र नक्की आकडा दिलेला नाही. कार्बन उत्सर्जन कमी करणे, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेही उल्लेख आहेत. 27 क्रमांकाच्या पानावर नदीबाबत लिहिलेलं आहे. झऱ्यांचे मॅपिंग केले जाईल. पाणी पट्टीतील 70% रक्कम सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी वापरण्यात येईल आणि पहिल्या टप्प्यात 131 शहरामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभे केले जातील आणि अपूर्ण प्रकल्प तातडीने पूर्ण केले जातील असे म्हटलेले आहे. त्यानंतर 34 आणि 35 पानावर पर्यावरण विभाग आहे. त्यात पॅरिस करार, स्वच्छ आणि पर्यावरणमुक्त नद्या, नद्यांची जोड, ब्ल्यू लाईन, जैवविविधता, शाश्वत विकास असे बरेच मुद्दे मांडलेले आहेत. यात कुठलीही आकडेवारी दिलेली नाही, पण किमान अशा पद्धतीचं विश्लेषण तरी केलेलं आहे. आणि म्हणून तुलनेने महायुतीच्या अधिक चांगला जाहीरनामा महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये पर्यावरणाचा विषय मांडलेला आहे. राजकारणी लोक नुसतेच घोषणा करतात, प्रत्यक्ष काही होणार नाही किंवा शेवटी निवडणुकीचे निकाल अशा नदीसारख्या मुद्द्यावर थोडेच ठरतात, यासारखे प्रश्न अर्थातच उपस्थित होतात, लोक उपस्थित करतात. ह्याचा काय संबंध? कारण आपल्याकडे एवढी जागृती नाही म्हणून लोक असं म्हणणं स्वाभाविक आहे. पण सगळ्या गोष्टी अशा काळ्या पांढऱ्या रंगात बघायच्या नसतात आणि ज्या लांब पल्ल्याच्या लढाया असतात त्या तर नक्कीच अशा प्रकारे बघता येत नाहीत. प्रत्यक्ष मतदानावर लगेच परिणाम होईल किंवा नाही होणार हे माहीत नाही, पण जनतेने आपल्या मागण्या मांडणं महत्त्वाचं असते. आज प्रमुख पक्षाच्या जाहीरनाम्यात पर्यावरण हा विभाग आला आहे, त्यांना तो घ्यावा लागलेला आहे. काही नेते आणि पक्ष या विषयावर जाहीर भूमिका घेऊ लागलेले आहेत, लोकांशी चर्चा करू लागलेले आहेत. शेकडो मतदार या मुद्द्यावर आपलं मत ठरविणार आहेत. जाहीरनाम्यात जे विषय येतात त्याचं महत्त्व अधोरेखित होत असते, त्यावर प्रश्न विचारता येतात, त्याबद्दल जबाबदार धरता येते. पुढची धोरणे ठरविण्यासाठी आणि आर्थिक तरतुदी करण्यासाठी एक दिशा ठरते. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने पर्यावरणासारखे महत्त्वाचे मुद्दे ऐरणीवर आणले पाहिजेत. शेवटी 1000 मैलाचा प्रवास एका पावलानेच सुरू होतो आणि म्हणून हे पर्यावरणाच्या दृष्टीने पहिलं पाऊल आहे असं समजा. पण निवडणुकीमध्ये आलेल्या उमेदवाराला पर्यावरणाबद्दल त्याच्या जाहीरनाम्यामध्ये काही आहे का नाही हे तपासून पहा. नाहीतर आज मला आजची माझी गरज पूर्ण होते आहे, आज मला कोणीतरी माझ्या अकाउंटवर 1,500 टाकते आहे किंवा आज मला काहीतरी नगदी पैसे देते आहे, काहीतरी आमिष दाखवते आहे म्हणून मी याला मतदान करतो, असं जर झाला तर लोकशाही राहणार नाही, स्वातंत्र्य राहणार नाही आणि मग अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समानता ही सगळी मूल्य, भारतीय संविधानकर्त्यांचं स्वप्न हे पायदळी तुडवल्या जाईल. आणि म्हणून जागरूक मतदारांनी ह्या सगळ्या गोष्टी तपासून पाहाव्यात. मित्र हो, आपल्याला काय वाटते, आपल्याला काय प्रश्न आहेत ते प्रश्न आपण कॉमेंट करून विचारावेत. या चॅनलवर नव्याने आलात, हा व्हिडिओ आवडला तर शेअर करावा, व्हिडिओला लाईक करावा, चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.